नाशिक शहरातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी आता पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले. पंचवटी परिसरातील फुलेनगर येथे अचानक तीनशे पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन घेण्यात आलं. ऑपरेशनमध्ये ऐंशी गुन्हेगारांची झाडाझडती करण्यात आली आहे. या कारवाईत परिमंडळ एक मधील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हे चेक करून बेचाळीस गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. सर्व गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत होते. यामुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त श्रीमती पद्मजा बढे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाक्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, म्हसरूळचे पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सरकारवाड्याचे समाधान चव्हाण, अडगाव पोलीस ठाण्याचे निखिल बोंडे, सरकारवाड्याचे गौतम सुरवाडे, गणेशाचे युनिटचे एकचे भोये, गुन्हे शाखा युनिट दोनचे हेमंत तोडकर तसेच सदर कारवाई करत पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा, उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, Deolali camp, Nashik road police station आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व दोन कडील असे एकूण सहा पोलीस निरीक्षक, चौदा सह पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि सात तीनशे अंमलदार यांनी जबाबदारी पार पडली. अशा प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने अचानकपणे राबवण्यात येईल असं परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
संपलं तिथं. माग माग रमेश, हा सनी निकुळुंगे,
भरत मंगलसिंग भोर,
बर पत्रे नाव सांग. प्रेम महाले. बरं, तू काय? आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि या आहे राबविण्यात येईल.
सर, यामध्ये अ, काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत. शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती.
याच याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.
Shankar education.